निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Hello.
<clears throat> Hello.
हा बोला.
गाडेकर का?
हो.
<clears throat> ऐका ना, जुन्नरवरून बोलतोय.
हा बोला.
<clears throat> हां, ते काय झालं ते धात्रकांचं?
कुठं काय झालं?
<clears throat> नाही, तुम्ही गेले होते. कसं आहे, मी त्याच क्षेत्रात आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहे.
हा हा हा.
कसं आहे, तुम्ही काही गोष्टी घ्या, त्याबद्दल वाद नाही.
बर. हा हा.
50% म्हणजे खूप अति होते.
या बघा सर, मी त्यांना सांगून केलं होतं. मी त्यांना जर सांगितलं नसतं मग माहिती.
<clears throat> हे बा, सांगूनचा विषय नाही आहे, पण तुम्ही असं एखाद्याला एवढं हे करू शकत नाही ना, अर्ध्याला अर्धे जर हे करत असाल तर हे चुकीचं आहे ना.
हा. अहो सर, तुम्हाला माहिती आहे पैसे माझे एकट्याचे नाहीये, कुठपर्यंत जातात हे तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही, मग कुठपर्यंत जातात ना, मग त्यांचं रॅकेट काढतो बाहेर. काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही सांगा मला.
बरं ठीक आहे. मी त्यांना काय म्हटलं, तुम्हाला द्यायचे असतं तर द्या, नाही तर नका देऊ, विषय संपला ना.
तसं नाही, तुम्ही काय त्यांना म्हणले तुमचे पुढचे येणार नाही आणि ते डॉक्युमेंट होणार नाही, म्हणजे शिष्यवृत्तीचं हे करणार नाही.
हा
हे बघा, ते करायला काय प्रॉब्लेम नाही, ते मी इकडून पण करू शकतो.
हा.
आता तुमच्याकडे केलं आहे ना, ते काय देतील तेवढं घ्या, व्यवस्थित करून द्या.
या बघा, या बघा, तुम्ही त्यांचे पाहुणे काय आणि माझे पाहुणे काय, कोण कशासाठी करतं दादा?
हां,
हे 2 रुपयासाठी करतात. मी त्यांना आधी कल्पना नसती दिली तर मग आहे.
पण माझं काय म्हणणं आहे, ऐका, कल्पनेचा विषय नाही. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही व्यवस्थित घ्या ना.
हा.
50% एवढी अमाऊंट असते का?
अहो त्यांना मी कल्पना दिली होती दादा त्यांना.
अहो, तुमची कल्पनाचं बरोबर आहे, पण एवढे घेतात का मला तुम्ही सांगा. तुम्हाला पटतंय का ते?
नाही ठीक आहे ना, मला एका क्लायंटनी काहीच फरक पडणार नाही, नका देऊ पैसे, काय हरकत नाही ना.
तसं नाही, तसं नाही, पण तुम्ही त्यांचं जे काय प्रोसिजर आहे पुढची, ती तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. माझं एवढंच म्हणणं आहे. तुम्ही जर त्याच्यामुळे जर त्यांचं काम करणार नसेल तर मग मी अख्खं रॅकेट बाहेर काढल.
हा ठीक आहे, काढा, काय अडचण नाही.
कारण ओके, काही प्रॉब्लेम.
या बघा, बर का, या बघा तुम्हाला सांगतो, कशासाठी करतो सर हे?
बोला.
कोणाला हौस आहे का? माझ्या मुलीचं लग्न केलंय आज मी, या बघा मॉर्गेजला चाललोय, 7 लाखाचं लोन टाकतोय आणि मग कशासाठी करतोय?
हे बा, माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला देतायत ना ते व्यवस्थित. तुम्ही डायरेक्ट 50% घेत असाल तर हे चुकीचं आहे ना.
हा. मी काय म्हणलं त्यांना, द्यायचे असेल तर द्या, नाही तर देऊ नका, विषय संपला.
तसं नाही, तुम्ही काय म्हणले त्यांना की तुमचं पुढचं जे आहे, तुमचं जे कार्ड भेटणार आहे ते तुम्हाला देणार नाही, तुम्ही 50% द्या.
हा. अहो, ते कुठून नाही घेऊ शकतात कार्ड, माझ्याकडे भेटत नाही, ते पुन्हा ऑफिसला भेटतं, काय अडचण नाही ना.
माझं काय म्हणणं आहे, पण तुम्ही प्रोसिजर अशी थांबवू शकत नाही ना त्यांची. जे काय आहे ते तुम्ही करा ना. तुम्ही असं त्या पैशाच्या मागून असं अडून हे करू नका ना त्यांना.
अहो कशासाठी करतं सर माणूस हे काम, कशासाठी करतं सांगा बरं तुम्ही माझ्या जागेवर येऊन.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो 100% घ्या तुम्ही, पण जरा लिमिट असते का नाही?
हा.
50%.
अहो त्या दिवशी ना त्यांनी तुमच्याकडे फोन करून बोलायला दिलं ना, त्याच्यावर मी एक सर्वसाधारण माणूस आहे, शेतकरी माणूस आहे. ठीक आहे, त्यांनी अडचण सांगितल्या, नाही नाही त्यांनी अडचण सांगितली असती ना, पण तुम्हाला फोन करून बोलायला दिलं.
बरोबर की नाही? मग तुम्ही
अगोदर मी त्यांना कल्पना नाही दिली होती. हे चुकीचं आहे का?
बरोबर ना, मग त्यांनी ऐका
माझ्या जागेवर ऐका ना, माझ्या जागेवर येऊन तुम्ही विचार करा, एवढं जीव तोडून काम करतंय माणूस, किती त्रास आहे त्या कामामध्ये तुम्हाला माहिती आहे ना.
ऐका, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही घेता 100% मान्य, तुमच्या याचे चार्जेस घ्या ना तुम्ही.
सोपं आहे का एवढं?
इथलं तुम्हाला माहीत नाही आहे, त्या फॉर्मचे सुद्धा 1 रुपयामध्ये हे आहे, त्याची इथं 500-500 700-700 रुपये घेतले होते.
हा हा.
इथली बातमी मीच लावायला लावली होती त्यांना. इथली बातमी पण तुम्हाला मी पाठवतो, जुन्नरची, जुन्नर टाइम्स म्हणून एक चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही बघा ती, की त्या लोकांकडून 2-2 हजार रुपये घेतले ऑलरेडी पहिले, की जे घ्यायची गरज नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, घेतले मान्य, हरकत नाही आहे. <clears throat> पण तुम्ही आता परत याच्यातही 50% घेताय. माझं काय म्हणणं आहे, घ्या थोडेफार घ्या ना, 50%. तेही गरीब याच्यातले ना, तुमच्यासारखेच शेतकरी आहे, तुम्हाला पण माहिती आहे ना त्यांची परिस्थिती.
अहो दादा, परिस्थिती पण त्यांना काही कल्पना होती का? तुम्ही त्याच्यात काम करताय, तुम्ही त्यांना सांगितलं होतं का असं असं आहे तुम्ही करा?
कोणी? अहो ऐका ऐका, ते कोणी सांगितलं?
हा हा
मीच सांगितलं ना त्यांना की अशा अशी स्कीम आहे, तुम्ही फॉर्म भरा म्हणून.
हा
<clears throat> त्याच्यामुळे तर त्यांनी फक्त काय झालं की इकडं न भरता त्यातल्या तिथं डॉक्युमेंट द्यायला हे द्यायला म्हणलं भरा तिथं भरताय तर.
हा
मग त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं की ते 50% त्यांना द्यायचे. मग माझं डोकं हललं की यार एवढं 50%?
हम्म.
<clears throat> त्यांचे
ठीक आहे, मी गाडी चालवतोय या बघा, ज्याचा त्याचा प्रश्न आहे दादा, मला 5 आणि 10 हजारांनी काही फरक पडणार नाही.
हे बा मी <clears throat> नाही नाही,
मी असं आहे या बघा, कर्ज बाजारीचे आहे, मला काही वाटणार आहे नाही. फक्त दुःख या गोष्टीचं वाटतंय, अहो माझा ऍक्सिडेंट झाला होता त्या भांडी वाटपाच्या काळामध्ये, मला कोणी भेटायला सुद्धा आलेलं नाहीये.
<clears throat> माझं काय म्हणणं आहे, हे बा हे बा तुमचं वैयक्तिक तुम्ही, मी तेच म्हणतोय ना, तुम्ही जर 50-50% लोकांकडून पैसे घेत असाल तर ही गोष्ट चुकीची आहे का नाही?
माझं दुःख मला माहिती. हा. हम्म.
<clears throat> सगळ्यांकडून घेता ना सर्रास तुम्ही. आता काही एक क्लायंट नाही ना तुमच्याकडं,
अहो मी काय म्हणतो, माझे क्लायंट तरी किती आहे?
जे काय असतील 50-50 क्लायंट असतील, पण अर्धे अर्धे पैसे घेणं हे योग्य आहे का तुम्ही सांगा मला.
50-50 क्लायंट. हा. हम्म. मग हे खरोखर बांधकाम कामगार आहेत का? तुम्ही ये सांगा मला.
कुठले? मग ते बघा ना, सगळेच काढू ना आपण. तुम्ही जर काढणार असाल ना तर सगळेच काढू, काही फरक नाही पडत.
हा मग ठीक आहे ना. हा
तुम्हीच भरलेत ना फॉर्म, फॉर्म कोणी भरलेत?
हा.
मग तुम्ही तेव्हा रिजेक्ट करायचे होते ना.
हो मीच भरले त्याचे.
मग तुम्हाला जर असं वाटतंय ना हे बांधकाम कामगार नाहीये, तर तुम्ही रिजेक्ट करायचे.
हा. अहो पण त्या लोकांनी काय सांगितलं माहिती गाडेकर, आम्हाला तसं काही येणार नव्हतं, त्या बदल्यात आम्हाला जरी येणार आहे ना तर आम्हाला अंदाज आल्यावर द्यायचे आहेत ना, तुम्हाला कुठं अगोदर द्यायचे?
अहो मला मला ही सगळी प्रोसिजर माहीत होती, किती किती पैसे येतात. मी त्याच्यामध्येच आहे, काम करतोय.
हा हा.
आता घरकुल योजना माझ्याकडेच आहे, ते कामगार नोंदणीचं पण मी करतो इथून.
हम्म, हम्म,
<clears throat> मग तेच सांगतोय तुम्हाला की एवढं हे हे नाही, त्यांची शिष्यवृत्ती येते, बाकीचे त्यांना शिक्षणासाठी खर्च आहे, ते सगळं भेटतं ना.
हो.
मग मी तेच म्हणतोय ना, या सगळ्या गोष्टी माहीत आहे ना, असं थोडी त्यांना माहीत नव्हतं तुम्ही सांगितलं मग त्याच्यामुळे त्यांना अर्धे पैसे तुम्ही त्यांच्याकडून घेणार, हे चुकीचं आहे ना.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. हो त्यांच्या मनावर आहे, काय म्हणणं नाही माझं.
तसं नाही, तसं नाही. तुम्ही जर त्यांचे डॉक्युमेंट आता पुढची प्रोसिजर नाही फॉलो केली तर मी म्हणतोय तुमचे त्यांच्याकडून घ्या तुम्ही 2-3 हजार रुपये घ्या, माझं काहीच म्हणणं नाही, ते द्यायला पण तयार आहे.
हम्म.
तुम्ही जर 50% घेत असाल तर हे चुकीचं आहे ना.
हे बघा सर, मी त्यांना पूर्वकल्पना दिली होती, त्यांची आता नीतिमत्ता फिरली, ठीक आहे ना, मी काय अडचण नाही. या बघा आम्ही एका गाववाले, ऐका.
नाही नाही नाही, हे खूप चुकीचं बोलताय. नीतिमत्ता वगैरे हे खूप चुकीचं बोलताय तुम्ही. नीतिमत्ता फिरली म्हणजे काय?
अहो ऐका. अहो
50% पैसे घेऊन तुम्ही असं बोलणार का आम्हाला?
तुम्हाला बोलतच नाही साहेब मी, दादांचा माझा विषय चालला.
तेच म्हणतो, ते कोण असेल, माझी बहीण आहे अहो सख्खी ती, सख्खी बहीण आहे माझी ती.
हा, अहो आम्ही, अहो मी काय म्हणतो, मी त्यांना कुठं वाईट बोललोय ना, काय असंच काय डॉक्युमेंट.
मग नीतिमत्ता बदलली म्हणजे काय? तुम्ही पैसे घेणार, तुमची नीतिमत्ता चांगली आहे का मग? तुम्ही अर्धे पैसे त्याच्यातले घेणार जे लाभार्थ्यांना भेटतात त्यातले, आणि तुम्ही आम्हाला नीतिमत्तेची भाषा सांगणार का?
अहो ऐका, त्यांचं आहे ना कोणतंही काम असू द्या, घरासारखं मी काम केलेलं आहे त्यांचं, त्यांना विचारा.
मग माझं तेच म्हणणं आहे ना की तुम्ही, मी तुम्हाला काय म्हणतोय, मी तुम्हाला म्हटलं का की त्यांच्याकडून एक रुपया घेऊ नका, त्यांचं काम करा? मी तुम्हाला काय सांगितलं की त्यांच्याकडून घ्या, पण लिमिटमध्ये घ्या ना, 50%. माझं तेच म्हणणं आहे ना.
पण ठीक आहे, आपण ऐका ना, समोरासमोर बोलू.
हां.
मी गाडी पण चालवतोय, उगाच मी पडलो तर माझा जीव जाईल हो हाकनाक, तुम्हाला काय आहे?
नाही नाही, तुम्ही तुम्ही ठेवा, मला काही प्रॉब्लेम नाही.
हा
तुम्ही व्यवस्थित हे करा, त्यांची जी काही प्रोसिजर आहे तुम्ही ती फॉलो करा, माझं एवढंच म्हणणं आहे.
हा, कारण काय झालंय साहेब माहिती का, मी या कामाला कंटाळलेलो आहे अक्षरशः. कारण आहे ना लोक कोऑपरेट करत नाही आणि त्याच्यामुळे ना मला त्रास होतोय त्या गोष्टीचा. त्यामुळे मी कामही बंद केलेले आहे. जेवढे 5-10 राहिलेत ना तेवढं करायचं आणि बास, स्टॉप मारून टाकायचं.
मग ठीक आहे ना, त्यांचं जे काम आहे ना त्यांचं व्यवस्थित करून द्या, जे काय प्रोसिजर आहे ती.
कारण आता त्या दिवशी तुम्ही फोन केला ना, तुम्ही बोलले ना माझ्याशी, त्या दिवशी सुद्धा मी फवारीत होतो, तुम्ही ऐकला असेल.
नाही नाही, हे बघ माझं काय म्हणणं आहे, बा हे बा
माझा पंप चालू होता पाठीवर, आता गाडी चालवतो पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही.
माझं,
गाडेकरचा जीव गेला तरी चालेल, पण आमच्या पाहुण्याचं भलं झालं पाहिजे.
मग तुम्ही तुम्ही थांबा ना साईडला. माझं काय म्हणणं आहे तुम्हाला, तुम्ही साईडला 2 मिनटं थांबा.
अहो मी मॉर्गेजला चाललोय साहेब, मला आजच्या आज ती प्रोसेस पूर्ण केली पाहिजे.
ठीक आहे ना, <clears throat> एक 2 मिनटं हे करा ना.
पुढच्या महिन्यात लग्न आहे माझ्या मुलीचं.
तुम्ही एवढं हे करतात तर चांगल्या गोष्टीसाठी मी फक्त तुम्हाला चांगलं सांगतोय की बाबा की एक लिमिटमध्ये काहीतरी घ्या, एवढं अति घेऊ नका, एवढं अति करू नका, एवढंच सांगतोय.
वाटे आम्ही जाऊ दे, या विषयावर ना बोलायचंच नाही साहेब मला. मला माझं आहे ना काम करू द्या, मुलीचं लग्न पार पाडू द्या. तर दादांचा प्रश्न आहे द्यायचं का नाही द्यायचं, मी त्यांच्याकडे परत जाणार आहे नाही, काहीच मागणार नाही. त्यांना जे योग्य वाटतील ते करतील. गाववाल्यांनी नाही सहकार्य केलं काहीच अडचण नाही, आपल्याला काही म्हणणं नाही.
सहकार्य नाही, तुम्ही सहकार्य करत नाही गाववाल्यांना, तुम्ही गाववाल्यांकडून जास्त पैसे घेतात, माझं हे म्हणणं आहे.
ठीक आहे, आपण बोलू नंतर. मला आहे ना पुढं टायमिंग दिलेलं आहे, जेवणाची सुट्टी होईल पुढं.
हरकत नाही, हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त जे काय आहे ते व्यवस्थित करा, एवढंच तुम्हाला प्रेमाने सांगतो मी, बाकी काही विषय नाही.
ठीक आहे सर.
ठीक.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.